नमस्कार मंडळी, झाली का दिवाळीची खरेदी? माझी काही झाली, काही राहिली. तर आता काय होते, काही काही लोक आहे ना असं आव्हान करतात की ठराविक वर्गाकडून वस्तू खरेदी करू नका, असं करू नका, यांच्याकडूनच करा. पण मला हे चुकीचं वाटतं. <clears throat> आपला भारत देश हा सर्व जाती धर्मांनी बनलेला आहे आणि आत्तापर्यंत आपले जे थोर साधुसंत होऊन गेले, थोर ऐतिहासिक पुरुष होऊन गेले, तर त्यांनी पण काय शिकवण दिली आपल्याला की सर्व धर्म समभाव याच्यातूनच ते पण वागत होते आणि आपल्यालाही ती शिकवण देऊन गेले. पण आपण कुठंतरी त्यांची ती शिकवण विसरतो आहोत. आणि <clears throat> धर्माचं जे आता राजकारण चाललं आहे जाती धर्मावरून, तर ते सर्वसामान्यांसाठी पचनी पडणारे नाही. कारण आता मी सुद्धा माझ्या लहानपणापासून पाहते की सर्व धर्मियांचे सण समारंभ एकमेकाला ते बोलवायचे, मानानं बोलवायचे. हे बघा, जरी मुस्लिम बांधवांचा सण असला रमजान, तर मला चांगलं आठवतं की आमच्या शेजारी माहेरी माझ्या मुस्लिमांचे घरं होते, तर त्यांचा शिरखुर्माही आमच्या घरी यायचा आणि आमचे दिवाळीचे लाडू, करंजा, चिवडा पण त्यांच्या घरी जायचा. तर तेव्हा लोकांना त्यात काही एवढं असं गैर वाटत नव्हतं की हा हा ह्या जातीचा, तो त्या जातीचा. <clears throat> जो तो आपल्या धर्माप्रमाणे सण उत्सव साजरे करत होता. त्याचं काही कुणाला कुणाची अडचण वाटत नव्हती किंवा द्वेष मत्सर वाटत नव्हता. पण आत्ता हल्ली हल्ली हे खूप मोठं पेव आलं आहे की लोक याचं हा असा तो तसा. पण सर्वसामान्य जनता आहे ना, तर त्यांना हे नको आहे की आपण सगळे एकोप्याने राहू. हा, असतील काही ठराविक समाजकंटक असतील, पण म्हणतात ना ते एकावरून गव्हाबरोबर किडे रगडायचे का नाही. तर मला असं वाटतं आपण जसं आव्हान केलं आपल्या नेत्यांनी, एका मोठ्या नेत्यांनी, मोदीजींनी, की आपल्या भारतात ज्या वस्तू तयार होतात त्याचीच खरेदी करा, जेणेकरून आपला पैसा विदेशात जाणार नाही. ती गोष्ट मला पटली की आपल्या इथं जे आपले लोक भारतात तयार करतात वस्तू, त्याच वस्तू आपण घेतल्या पाहिजे. आणि पण त्यात हा भेद करू नका की आपल्या इथं तो विकतो म्हणून त्याच्याकडून घ्यायची नाही, हा विकतो म्हणून याच्याकडून घ्यायची, असं नाही व्हायला पाहिजे. तर आपला भारत देश हा सर्व धर्मवेशक देश आहे. सर्व धर्माला आपली तुम्ही हे जनगणमन ऐका बरं, त्याच्यात काय की सर्व धर्मीय आपलेच बंधू बंधुभाव ठेवून वागलं पाहिजे. तर मला असं वाटतं की असं काही कुणी करू नये. आपल्याला जिथं आवडलं, छोटे असो मोठे असो, आपले जे व्यापारी आहेत त्यांच्याकडून घ्या. हां, एक गोष्ट आहे की ऑनलाईन खरेदी कमी करा. ऑनलाईन हे ज्या मोठ्या मोठ्या कंपन्यावाले आहेत ना, हे परदेशी माल आहे त्याच्यात बराच आणतो आपण तेच, आणि लोकांना कंटाळा येतो की काय कळत नाही मला बाजारात जायचा, पण ऑनलाईनवर जास्त लोक हे करतात. त्याच्यामुळे काय होतं, स्थानिक बाजारपेठ आहे ना जरा ह्यावेळेस अशी शांत शांतच वाटते. तर स्थानिक आपल्या व्यापाऱ्यांकडनं, छोटे मोठे व्यापारी असतील त्यांच्याकडनं खरेदी करा. मग तो कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा हे बघू नका. तुम्हाला आवडलं, तुमच्या बजेटमध्ये असेल तर नक्की घ्या. बाकी हे काही याचं जे एक ट्रेड आणलं आहे ना या लोकांनी, राजकारणी लोकांनी <clears throat> जाती धर्माचा, त्याच्यावर आपण सामान्य लोकांच्या पण हातात आहे की आपण त्याच्या किती आहारी जायचं. तर मला ह्या गोष्टी पटत नाही, म्हणून मी नाही, मला आवडलं मग मी त्याला विचारत नाही तू कोणत्या जातीचा आहे आणि कोणत्या धर्माचा आहे. आवडलं ती वस्तू आपण घ्यायची, आपल्या बजेटमध्ये असेल ती. तर फक्त आजच्या व्हिडिओमधून हेच सांगायचं आहे की अशा आव्हानाला किंवा असे जे काही समाजात एक काय म्हणतो आपण, दोन समाज पुढं वैरभावना निर्माण करणारे दोन समाजात, तर असे जे कोणी हे करतायत ना, अफवा पसरतात म्हणा किंवा आव्हान करतात, तर त्याला बळी पडू नका. आपल्याला योग्य वाटतं ते करा. काय वाटतं तुम्हाला?